नाण्याला तेव्हाच किंमत येते जेव्हा त्याच्या दोनही बाजू नीट बनलेल्या असतात. त्याचप्रमाणे आयुष्य तेव्हाच यशस्वी ठरतं जेव्हा त्याची मन आणि व्यवसाय ही दोन्ही अंग व्यवस्थित विकसित झालेली असतात. पण आपल्याला जगात काय दिसतं? एक तर बिझनेस स्कूल्स असतात किंवा माइंड बेटरमेंट ट्रेनिंग असतात, पण दोन्ही एकत्र देणार एक पण ट्रेनिंग नाही, बरोबर? याच्याचमुळे आजकालच्या तथाकथित प्रगत जगामध्ये अनेक आयुष्य एकांगी असल्याचं आणि बनल्याचं आपल्याला कायम दिसून येतं. आपण नियमितपणाने पाहतो की उत्तम व्यावसायिक मंडळी, यशस्वी व्यावसायिक मंडळी मनशांतीच्या मागे धावत असतात, तर मनशांती शिकवणारी तथाकथित मंडळी पैशाच्या मागे धावत असतात. म्हणजे काय, दोन्ही प्रकारच्या माणसांचं धावणं हे अविरत चालू असतं. हीच गोष्ट लक्षात घेऊन चलनी नाण्याप्रमाणे तुमच्या आयुष्याच्या नाण्याच्याही दोन्ही बाजू उत्तम विकसित होणं गरजेचं आहे हे आमच्या लक्षात आल्यामुळे तुमच्या आयुष्याच्या या दोन्ही बाजू नीट विकसित व्हाव्यात यासाठी आम्ही असं काही प्रशिक्षण घेऊन आलो आहोत की जे जगात कोणीच देत नाही. नमस्कार.
नमस्कार.
यशाची गुरुकिल्लीमध्ये आज आपण अनस्टॉपेबल you या आपल्या ट्रेनिंग प्रोग्राम बद्दल श्रीयुत आदित्य पंडित ह्यांचं अभिप्राय ऐकण्याकरता आत्ता इथे आलेलो आहोत.
ओके. ग्रेट. नमस्कार. अ, मला तुम्ही अ, यशाची कुर गुरुकिल्ली याबद्दल जर विचारलं तर हा एक खूप चांगला प्रोग्राम आहे. खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही डिझाईन केलेला आहे आणि अनस्टॉपेबल याच्यामध्ये जो तुम्ही अनस्टॉपेबल हा जो प्रोग्राम केलेला आहे हा खूप चांगला प्रोग्राम आहे.
येस, हा
याचं या येस, ज्या पद्धतीने तुम्ही जो डिझाईन केलेला आहे त्याच्यामध्ये काही तुम्ही केस स्टडीज दिलेल्या आहेत, अ, खरंच बघण्यासारख्या आहेत.
ट्रेनिंग प्रोग्राम आहे. हम्म. हम्म.
आपल्याला खूप स- साऱ्या गोष्टी याच्यातनं कळतात की बिझनेसमध्ये किंवा कुठल्याही कामामध्ये आपण त्याचा कसा वापर करू शकतो. एन्झायटीवरती तुम्ही खूप चांगलं बोललात. ज्या पद्धतीने अ, म्हणजे एक केस स्टडी तुम्ही जी सांगितली ती मला खरंच आवडली आणि प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी असे क्षण येतात की त्याला एन्झायटी फील होते.
हं.
सो तो त्या एन्झायटीला कसं ओव्हरकम करू शकतो त्याच्यावरती तुम्ही ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या मला आवडल्या. त्या कोणालाही आपल्या आयुष्यामध्ये वापरता येऊ शकतील. एकदम अप्रतिम आणि सिंपल पद्धतीने केलेला हा प्रो तुम्ही जो प्रोग्राम आहे, Goal setting एक खूप छान अ, पद्धतीने तुम्ही गोल्स सेटिंगच्या स्टेप्स सांगितलेल्या आहेत.
Goal setting.
म्हणजे तुमचं आणि पेंढारकरांचं जे बोलणं आहे त्याच्यामध्ये गोल सेटिंग कसं असतं, काय असतं, त्याचे स्टेप्स तुम्ही ज्या बनवलेल्या आहेत त्या एकदम उत्कृष्ट पद्धतीने बनवलेल्या आहेत. सो एक लेमॅन माणसाला सुद्धा त्या वापरता कशा येतील त्याचे तुम्ही ज्या स्टेप्स दिल्यात त्या खरंच छान आहेत. सो नक्कीच मी डॉक्टर रेखा यांना ऑल the best करीन आणि खरंच त्यां- त्यांना मी कॉंग्रॅच्युलेशन्स करेन की त्यांनी एवढा सुंदर प्रोग्राम बनवला. सो व्हेरी नाईस, मला आवडला खरंच.
Thank you.
Yes.
Step by step, go ahead. Embrace the journey, bold and new. Cross all hurdles, reach the goal. Unstoppable you. Unstoppable you. Unstoppable you.
Thank you very much.
My pleasure.
आणि येस, आणि मला वाटतं अ, तुम्ही बाकीची मंडळी जे हे बघतायत त्यांना तुम्ही अनस्टॉपेबल you बद्दल तुमचा काय अनुभव सांगाल?
हं. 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 अनस्टॉपेबल बद्दलचा अनुभव असं सांगेन की अ, हे नुसतं अ, म्हणजे असं असं नाहीये की वापरता येणं न येता येणार आणि अशा काही काही गोष्टी सांगितल्या ज्या अ, म्हणजे कधीच वापरता येऊ शकणार नाहीत, अशा त्या गोष्टी नाहीयेत. तर आपण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये पण त्या गोष्टी कशा वापरू शकतो आणि त्याचं कसं तुम्ही मार्गदर्शन केलं त्याच्यामध्ये की लिस्ट कशी बनवायची, त्या लिस्टमध्ये आपण आपले गोल्स कसे ठेवायचे, ते गोल्सना कसं आपण मॉनिटर करतोय, त्याच्या स्टेप्स काय आहेत, किती दिवसानंतर आपले गोल्स आपण चेक केले पाहिजेत, या सगळ्या ज्या तुम्ही ज्या स्टेप्स दिल्यात त्या खरंच छान आहेत. सो लिस्ट बनवणं आणि त्याच्यावरती काम करणं एक चांगला उपक्रम आहे हा, मी तर म्हणेन एक चांगली ॲक्टिव्हिटी आहे. सो I can say की डॉक्टर रेखांनी याच्यावरती खूप चांगला होमवर्क सुद्धा केलेला आहे आणि डॉक्टर जे पेंढारकर सर आहेत त्यांनी पण याच्यावरती खूप काही त्यांचा एक्सपिरियन्स दिसतो त्याच्यामध्ये.
हं. हं.
सो खूप चांगला प्रोग्राम बनवलेला आहे आणि अ, अ, प्रत्येकाने हा प्रोग्राम बघण्यासारखा आहे. मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, हा युनिसेक्स प्रोग्राम असल्यामुळे कोणीही त्याच्यातल्या काही गोष्टी ज्या ज्या सांगितल्या त्या इम्प्लिमेंट करू शकतात.
येस.
सो अशा पद्धतीचा हा प्रोग्राम मला वाटला आणि अ, नक्कीच अ, मी तर सांगेन की प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये किंवा जे जीवनशैलीमध्ये या गोष्टी वापरल्या तर त्यांना याचा फायदा होऊ शकतो.
Yes.
Thank you very much.
My pleasure. Thank you.
आणि छान टेस्टिमोनी येतील. Thank you.
Thank you.
Thank you very much.
Thank you.
Bye.
Step by step, go ahead. Embrace the journey, bold and new. Cross all hurdles, reach the goal. Unstoppable you. Unstoppable you. Unstoppable you.
नाण्याला तेव्हाच किंमत येते जेव्हा त्याच्या दोनही बाजू नीट बनलेल्या असतात. त्याचप्रमाणे आयुष्य तेव्हाच यशस्वी ठरतं जेव्हा त्याची मन आणि व्यवसाय ही दोन्ही अंग व्यवस्थित विकसित झालेली असतात. पण आपल्याला जगात काय दिसतं? एक तर बिझनेस स्कूल्स असतात किंवा माइंड बेटरमेंट ट्रेनिंग असतात, पण दोन्ही एकत्र देणार एक पण ट्रेनिंग नाही, बरोबर? याच्याचमुळे आजकालच्या तथाकथित प्रगत जगामध्ये अनेक आयुष्य एकांगी असल्याचं आणि बनल्याचं आपल्याला कायम दिसून येतं. आपण नियमितपणाने पाहतो की उत्तम व्यावसायिक मंडळी, यशस्वी व्यावसायिक मंडळी मनशांतीच्या मागे धावत असतात, तर मनशांती शिकवणारी तथाकथित मंडळी पैशाच्या मागे धावत असतात. म्हणजे काय, दोन्ही प्रकारच्या माणसांचं धावणं हे अविरत चालू असतं. हीच गोष्ट लक्षात घेऊन चलनी नाण्याप्रमाणे तुमच्या आयुष्याच्या नाण्याच्याही दोन्ही बाजू उत्तम विकसित होणं गरजेचं आहे हे आमच्या लक्षात आल्यामुळे तुमच्या आयुष्याच्या या दोन्ही बाजू नीट विकसित व्हाव्यात यासाठी आम्ही असं काही प्रशिक्षण घेऊन आलो आहोत की जे जगात कोणीच देत नाही.
आज आम्ही आजच्या विशेष भागामध्ये तुमच्याकरता काहीतरी एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट घेऊन आलेलो आहोत की ज्याच्यामुळे तुमच्या हातामध्ये तुमच्या यशाची गुरुकिल्ली मिळू शकते.
बरोबर.
आणि त्याच्याकरता मी Dr. Rekhaa Kale आणि संजीव पेंढारकर, विको लॅबोरेटरीजचे संचालक, आम्ही दोघं मिळून तुमच्याकरता एक अतिशय महत्वाचा
संचय.
असा ट्रेनिंग प्रोग्राम घेऊन येतो आहोत, अनस्टॉपेबल you. Introduction म्हणून म्हणा, आम्ही ऑलरेडी इंग्लिशमध्ये अनस्टॉपेबल you ही आपली सिरीज ऑलरेडी चालू आहे.
बरोबर.
हे अनस्टॉपेबल you म्हणजे तुम्हाला यशस्वी होणं, तुम्हाला अनस्टॉपेबल होणं ह्याच्यासाठी म्हणून आमचा प्रयत्न आहे. कारण जास्तीत जास्त मराठी माणसांनी व्यवसायात उतरावं आणि व्यवसायात यशस्वी व्हावं, राईट? हाच आपला हेतू आहे मुख्य म्हणजे. तुम्ही मला वाटतं बिझनेस मला वाटतं बिझनेस मॅनेजमेंट शिकताना तुम्ही बिझनेस मॅनेजमेंटच्या थिअरीज याच्यामध्ये तुमचं सगळं हे झालं असेल.
हं. बरोबर.
मात्र हे सगळं करत असताना थिअऱ्या शिकल्यावर जेव्हा प्रत्यक्ष व्यवसायात उतरलो त्यावेळेला लक्षात आलं की सायकॉलॉजी शिकलो पण बिझनेस शिकलो नव्हतो.
हं, हं.
त्याप्रमाणे मला वाटतं तुमचं पण झालं, तुम्ही बिझनेस शिकलात आणि बिझनेसमध्ये उतरल्यावर तुम्ही सायकॉलॉजीमध्ये पण प्रावीण्य मिळवायला लागलात.
करेक्ट. सुरुवातीला आम्ही जेव्हा बिझनेस, मी सुद्धा मार्केटिंग आपलं डिप्लोमा इन बिझनेस मॅनेजमेंट केलेलं आहे.
हा.
आणि आज जवळपास मी चाळीस वर्ष विकोच्या धंद्यात आहे.
हम्म.
की कुठच्याही एम बी एच्या स्टुडंटला तुम्ही विचारा की फॅक्टरीतली आग लागलेली आहे, त्याचं तुम्ही त्याच्यासाठी काय काय करायला पाहिजे किंवा बिझनेसमध्ये तुम्हाला इन्शुरन्स करायची
हम्म. हम्म. नाही येणार. अचानक हम्म.
गरज का आहे?
राईट.
आमचा छोटासा व्यवसाय, कुठच्याही मोठ्या व्यवसायाची सुरुवात जेव्हा छोट्या गोष्टीमुळे येते, तो बऱ्याचशा लोकांना वेदर त्या साड्या विकतायत किंवा अजून काही आयु आयुर्वेदिक औषधं बनवतायत किंवा अगदी चकल्या विकतायत किंवा काही करतायत, चितळेंसारखे अन्नपदार्थ, स्वीट्स विकतायत, तो मोठ्या प्रमाणावर कसा धंदा न्यावा आणि एक्सपोर्ट करावा याचा आम्ही लाईव्हली पंचेचाळीस देशात एक्सपोर्ट करून त्याचा अनुभव घेतलेला आहे.
हो. हम्म. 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 राईट. हम्म. हम्म. करेक्ट.
आणि तेव्हा आम्ही आम्ही म्हटलं की अरे आपलं फार्मसीचं आणि मार्केटिंगचं ट्रेनिंगमध्ये या गोष्टी सांगतच नाही की पिवळ्या रंगाचं क्रीम कसं करावं, त्याच्यानंतर टूथपेस्ट कशी बनवावी, फॅक्टरीतली आग कशी विझवावी किंवा अत्यंत एक्सपेन्सिव्ह रॉ मटेरियल आहे जसं मी चंदन तेल म्हटलं किंवा इतर इन्ग्रेडियंट्स म्हटलं, त्याची चोरी होऊ नये म्हणून ते सेफ कस्टडीमध्ये कसं ठेवावं.
करेक्ट. हम्म. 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 हम्म.
अगदी दळणवळण म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये लॉजिस्टिक म्हणतो किंवा तुम्ही अगदी मार्केटिंग बिझनेसचं कसं करावं, फॅमिली लेगसी कशी टिकवावी, कारण तुम्हाला पदोपदी मल्टीनॅशनल कंपन्या तुमच्या कंपन्यांच्यावर ताबा घ्यायला बसलेले असतात.
हं. राइट. ॲब्सोल्युटली.
तुम्हाला उदाहरणच सांगायचं तर की एकदा आमच्या कंपनीबद्दल काही ज्यांची बुद्धी चुकीच्या मार्गाला लागलेली आहे किंवा ज्यांना जेलसी निर्माण होते, अशांनी आमची एक न्यूज दिली की जी अत्यंत खोटी होती. आणि आमच्या सुदैवाने किंवा दुर्दैवाने दुर्दैवाने म्हणा, अशा लोकांनी आम्हाला कॉन्टॅक्टच केलं नाही. तर त्यामुळे ती पेपरमध्ये न्यूज आल्यावर ते कसं हँडल करावं, ती लो लोकांना प्रेस कॉन्फरन्स घेऊन मुळात सत्य परिस्थिती कशी सांगावी, हे प्रशिक्षण कुठे आमच्या कॉलेज आणि कुठच्याही ट्रेनिंग कोर्समध्ये दिलंय.
हो. अरे बाप! <laughs> राइट.
तर मित्रांनो, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या पाच दहा मिनिटात नॅरेट करता येण्यासारख्या नाही आहेत.
नक्कीच.
तर तुम्ही नक्की आमचा कोर्स जॉईन करा. आणि रेखाताई पण त्यांच्या टीचिंग लाईन मधला अनुभव आणि ज्या धंदा स्वतः आता करतात, रेकीचा बिझनेस करतात.
येस. राइट.
बिझनेस करतात म्हणजे रेकीचा बिझनेस नाही करत, पण रेकी कशी करावी आणि बरं व्हावं, डॉक्टरांच्या फिया कशा महागड्या टाळाव्या हे लोकांना समजवतात.
हं. राइट.
इतकं उत्तम समाजकार्य करतात. आम्ही धंद्यामध्ये असताना शिकलो की कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी.
राइट. हं.
आमचे वडील शिकवायचे की एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तू जो पैसा कमवतोस त्याच्या शंभर टक्के त्याच्यावर तुझा अधिकार नाही.
हं, हं.
ज्या शाळेत तू शिकलास ती शाळा तू बांधलेलीस का? नाही, मी पाचव्या वर्षी शाळेत ऍडमिशन घेतली, कुठच्या स्कूलमध्ये ऍडमिशन घेतली, तर मी काही तेव्हा मी कशी शाळा बांधली?
हं.
मग ती शाळा मी बांधलेली का?
हं.
वडील विचारायचे. म्हटलं नाही, ती शाळा तुम्ही पण नव्हती बांधली. मग कुणीतरी शाळा बांधली म्हणून तू शिकलास हे तुला मान्य आहे. तसं तू दहावी नंतर बारावी नंतर कुठच्या कॉलेजमध्ये फार्मसीच्या गेलात, ते कॉलेज तू बांधलेलंस का? तर नाही. मग ते कॉलेज झाल्यावर लॉ कॉलेजमध्ये गेलात, ते तर गव्हर्नमेंट लॉ कॉलेज होतं. मग तू कुठचंही कॉलेज न बांधता, कुठची शाळा आपलं कुठची संस्था न बांधता तुला जे एवढं उत्तम शिक्षण मिळालं तर तुझं आयुष्यात कर्तव्य नाही का की तू शंभर टक्क्यामधला काही टक्के भाग हा समाजकार्यासाठी वापरायचा?
नक्कीच.
काय पण उद्योजकांनी जर का काही सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचं भान ठेवलं नाही, ते भान आपण कसं ठेवावं आणि आपल्याला लोकांचे जे ब्लेसिंग्स मिळतात त्यांनी आपण दिवसेंदिवस कशी आपल्या धंद्याचा ग्राफ वरती चढत जातो, हे सगळं आम्ही डिटेलमध्ये तुमच्याशी मनमोकळ्या चर्चा केलेल्या आहेत.
राईट.
तर तुम्ही आमचे कोर्सेस नक्की जॉईन करा हे सांगायला म्हणून आजचा स्पेशल एपिसोड आम्ही केला.
येस, आजचा त्याच्याच करताचा स्पेशल एपिसोड आहे आपला. म्हणजे पहिली असणार आहे बेसिक स्टेज, जी तुम्हाला थोड्या म्हणजे तुमच्या खिशाला आणि तुमच्या बुद्धीला सहजपणाने पेलता येईल एवढ्याच फीमध्ये कोर्स असणार आहे तो.
बरोबर.
बरं, जेव्हा तुम्हाला लक्षात येईल की येस, हे शिकल्यानंतर मला खरंच फायदा झालाय, मजा येते, अजून पुढे केलं पाहिजे, मग पुढची स्टेज तुम्ही करू शकता.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग पुढचा मास्टर क्लास केव्हा करायचा त्या स्टेजेसमध्ये ते तुम्ही शिकू शकता. आणि अर्थात तो मास्टर क्लास केल्यानंतर मात्र एक गोष्टीची गॅरंटी की तुम्ही जगातल्या कुठच्याही बिझनेस स्कूल्स पालथ्या घाला, काहीही करा, त्यांच्यापेक्षा कणभर सरस. आणि एक मी म्हणेन की नाणं किंवा नोट, करन्सी नोट एकाच बाजूने छापली असेल तर वापरता येते का?
नाही, बरोबर.
दोन्ही साईडने छापायला लागते. मग आयुष्याची करन्सी नोट एकाच साईडने छापून आपण जर ते आयुष्याची नोट चालवायला लागलो तर काय उपयोग आहे?
परफेक्ट. तो मार्केटमध्ये ऍक्सेप्ट नाही होणार.
आणि मग माणसं अर्धवट राहतात. मग बिझनेस शिकणारी माणसं मनशांतीच्या मागे लागतात, मनशांती शिकलेली माणसं बिझनेसच्या मागे लागतात आणि आयुष्यभर धावत राहतात. इथे जर दोन्ही गोष्टी एका कोर्समध्ये शिकायला मिळाल्या तर you can be a complete person. आणि त्याच्यानंतर एक मनाला स्थैर्य येईल आणि मग तुम्ही जो व्यवसाय कराल त्याला खऱ्या अर्थाने स्थैर्य येईल.
बरोबर.
And you can be unstoppable in the real sense. म्हणून आम्ही अनस्टॉपेबल you हा effective life and business management शिकवणारा असा ट्रेनिंग प्रोग्राम तुमच्याकरता घेऊन येतोय. नाण्याला तेव्हाच किंमत येते जेव्हा त्याच्या दोनही बाजू नीट बनलेल्या असतात.
त्याचप्रमाणे आयुष्य तेव्हाच यशस्वी ठरतं जेव्हा त्याची मन आणि व्यवसाय ही दोन्ही अंग व्यवस्थित विकसित झालेली असतात. पण आपल्याला जगात काय दिसतं? एक तर बिझनेस स्कूल्स असतात किंवा माइंड बेटरमेंट ट्रेनिंग असतात, पण दोन्ही एकत्र देणार एक पण ट्रेनिंग नाही, बरोबर? याच्याचमुळे आजकालच्या तथाकथित प्रगत जगामध्ये अनेक आयुष्य एकांगी असल्याचं आणि बनल्याचं आपल्याला कायम दिसून येतं. आपण नियमितपणाने पाहतो की उत्तम व्यावसायिक मंडळी, यशस्वी व्यावसायिक मंडळी मनशांतीच्या मागे धावत असतात, तर मनशांती शिकवणारी तथाकथित मंडळी पैशाच्या मागे धावत असतात. म्हणजे काय, दोन्ही प्रकारच्या माणसांचं धावणं हे अविरत चालू असतं. हीच गोष्ट लक्षात घेऊन चलनी नाण्याप्रमाणे तुमच्या आयुष्याच्या नाण्याच्याही दोन्ही बाजू उत्तम विकसित होणं गरजेचं आहे हे आमच्या लक्षात आल्यामुळे तुमच्या आयुष्याच्या या दोन्ही बाजू नीट विकसित व्हाव्यात यासाठी आम्ही असं काही प्रशिक्षण घेऊन आलो आहोत की जे जगात
Step by step, go ahead. Embrace the journey, bold and new. Cross all hurdles, reach the goal. Unstoppable you. Unstoppable you. Unstoppable you.